नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला इडलीचं पीठ थंडीमध्ये कसं असं फुगवायचं आणि एकदम फ्लफी आणि एकदम जाळीदार कसं बनवायचं मी तुम्हाला दाखवणार आहे. कारण थंडीमध्ये इडलीचं पीठ कोणाचं फुगत नाही, म्हणून मी त्यासाठी एक नवीन ट्रिक दाखवणार आहे. त्यापासून आपण डोसा पण सुद्धा बनवलेला आहे, तो सुद्धा एकदम जाळीदार झालेला आहे, एकदम बघू शकता अशा पद्धतीने थंडीमध्येच हे पीठ एकदम छान फुगतं. बघा तुम्ही, एक एक ग्लास डाळ, तीन ग्लास तांदूळ घेतले आहे आपण. आता आपण हे सकाळी भिजवायचे आहे. ज्या दिवशी तुम्ही बनवणार त्याच्या आदल्या दिवशी सकाळी भिजवायचं आहे. डाळ एक ग्लास आणि तीन ग्लास तांदूळ. तुम्हाला माप पण मी दाखवते, तुम्ही प्लीज चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. एकदम दोन तीन ते तीन पाण्याने एकदम स्वच्छ डाळ आणि तांदूळ पहिले निसून आणि छान धुवून घ्यायचे. त्यानंतर आपण आता त्यामध्ये पाणी टाकून घेतलं आहे भिजवण्यासाठी. सकाळी पाणी टाकून ठेवायचे झाकून आणि दिवसभर भिजल्यानंतर आता संध्याकाळी आपण ते उघडले आहे. संध्याकाळी आपले दा तांदूळ छानपैकी भिजले पण आहे, बघू शकता. आता आपण ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे, थोडे थोडे करूनच घ्यायचे. डाळ आणि तांदूळ दोन्ही मी एकत्रच भिजवायचे. बघू शकता अशा पद्धतीने आपण आता ते बारीक केलं आहे. पहिले नुसतं घेतलं होतं पाणी न टाकता, आता तेच पाणी आपण डाळ तांदूळामधलंच पाणी ते बारीक करताना टाकायचं आहे. ते पाणी थोडंसं आंबलेलं असतं, त्यामुळे ते पीठ एकदम पटकन आंबलं जातं आणि फुगतंसुद्धा. बघू शकता अशा पद्धतीने आपण आता ते असे एकदम एकदम बारीक करायचं आहे, खूप जाड ठेवायचं नाही आहे. एकदम पीठ असं आपण एकदम छानपैकी दळून घेतलं आहे. ते आपण आता मिक्सरच्या भांड्यातून काढून घेतलं. आता आपण सगळे डाळ तांदूळ अशाच पद्धतीने ते पाणी टाकून टाकूनच बारीक करायचे आहे. पाणी दुसरं वापरायचं नाही आपण आता, त्या पाण्यातच पा बारीक करायचं आहे डाळ तांदूळ. बघू शकता अशा पद्धतीने आपले सगळे डाळ तांदूळ आता व्यवस्थित बारीक झालेले आहे. सगळे आपण एका भांड्यामध्ये काढून घेतले आहे. संध्याकाळच्या टायमाला आपल्याला इडली किंवा डोसा सकाळी बनवायचा असेल तर हे पीठ संध्याकाळी बारीक करून ठेवायचं आहे. आता आपण राहिलेलं पाणी भांड्यात टाकून व्यवस्थित त्याला बारीक करून घेतलं आहे. मिक्सरमध्ये फिरवून घेतलं एक चक्कर, त्याच्याने एकदम छान भांडं पण निघून जातं, धुवायचं काम पडत नाही. बघू शकता अशा पद्धतीने त्यामध्ये आपण आता ते पाणी काढून घेतलं आहे. छानपैकी हलवायचं आहे त्याला, मी एक एक एकत्र करायचं आहे सगळं.
छान एकदम मिक्स करून घ्यायचं आहे पा दोन ते तीन मिनटं, म्हणजे ते आपण जे धुतलेलं पाणी आहे ते पण मिक्स होतं त्या पिठामध्ये. आता आपण त्याला झाकण ठेवायचं आहे, त्याच्यावर पॅक झाकण असं बसेल असंच ठेवायचं एकदम पॅक. त्याच्यातून असं गरम राहिलं पाहिजे ते, जागा पण एकदम खालीच ठेवायचे. त्याच्यावर आपण आता कपडा टाकून घेऊया आणि तो कपडा आता तसंच ठेवायचं सकाळपर्यंत. आता आपण सकाळ झाली आहे, आता आपण तो कपडा काढून घ्यायचा आहे. आता मी तुम्हाला दाखवते पीठ किती छान फुगलेलं आहे, बघू शकता किती वरतीसुद्धा आलेलं आहे. पहिले पीठ आता आपलं अर्धे खालीच होतं, आता बघू शकता एकदम छान एकदम छान फुगलं आहे, बघू शकता जाळीसुद्धा होते. अशा पद्धतीचं कोणाकोणाचं पीठ होतं प्लीज कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाय नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याचा मी तुम्हाला डोसासुद्धा बनवून दाखवणार आहे. एवढा घट्ट पिठाचा होत नाही, त्यामुळे आपण थोडंसं पीठ बाजूला घेऊन त्यामध्ये थोडं पाणी टाकलं आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीनुसार, बघू शकता. आणि एकदम छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर आता आपला तवा गरम झाला आहे छानपैकी, एकदम कडक तापून घ्यायचा आहे. त्यानंतरच त्याच्यावर टाकायचं आहे डोसा. बघू शकता अशा पद्धतीने आता डोसा पण टाकून घेतला आहे आपण आणि जाळीसुद्धा पडते आपल्या डोशाला. जर कोणाचं थंडीमध्ये पीठ फुगत नसेल तर ही नवीन आयडिया प्लीज माझी वापरून बघा. आणि डोसा एकदम छान क्रंची क्रिस्पी कडक होतो, कितीही कडक करा तुम्ही त्याला, खूप छान होतो. बघू शकता अशा पद्धतीने एकदम छान झाला आहे आपला डोसा. कोणाला माझी रेसिपी आवडली त्यांनी प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघू शकता एकदम जाळी पण ब पडली आहे. मी तुम्हाला असा पण एक फोटो काढला होता, तुम्हाला दाखवते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.